नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहे सुक्क चिकन. जी मुलं हॉस्टेलवर किंवा बाहेरगावी राहतात आणि त्यांना घरचं चिकन खायची इच्छा झाली तर ही खूप सोपी पद्धत आहे सुक्क चिकन बनवण्याची. तर सुक्क चिकन बनवण्यासाठी ना मी इथं एक किलो चिकन घेतले. हे चिकन मी एकदम चांगलं असं स्वच्छ धुवून घेतले. आता याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचाभर हळद घालून घेते. त्याचबरोबर इथं मी अद्रक लसणाची पेस्ट करून घेतली होती, तर अद्रक लसणाची पेस्ट पण मी याच्यामध्ये आता घालून घेतली आहे. आणि छोटा अर्धा चमचाभर याच्यामध्ये मी आता मीठ घालून घेतले. तर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे चिकन आहे ते छान असं मुरल आणि आपल्या चिकनला चांगली चव येईल. तर आता गॅसवर ना एक कढई ठेवली आहे, कढई तापली तर त्याच्यामध्ये ना दोन वरगळे तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तर इथं तेल चांगलं गरम झालंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे. तर खडे मसाल्यामध्ये शहाजिरं, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची आणि तमालपत्र मी घेतले. तर खूप जास्त पण नाही, थोडं थोडं आपल्याला याच्यामध्ये हे खडे मसाले घालून घ्यायचे. आता खडे मसाले घालून आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचंय. तर खडे मसाले आपले इथं चांगले परतले की याच्यामध्ये आता आपल्याला दोन मीडियम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालून घ्यायचे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी दोन मध्यम आकाराचे जे कांदे आहेत तर ते घालून घेतलेत आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय.
हा जो कांदा आहे याला आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतायचं आहे. त्याच्यामुळं कांदा लवकर परतला जावा किंवा शिजावा म्हणून त्याच्यामध्ये मीठ घालायचे, पण मीठ योग्य प्रमाणात घालायचे, कारण आपण जेव्हा चिकनला हळद लावली त्यावेळेस आपण थोडंसं त्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळं थोडंसंच इथं मीठ घालायचं आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला बऱ्यापैकी परतला गेला आहे. त्याच्यात आता एक मोठा बारीक पिकलेला जो टोमॅटो आहे तो चिरून घालायचा आहे आणि त्याला पण चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो इथं आपलं छान असं परतलं गेलं आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण अद्रक लसूण लावून ठेवलेलं जे चिकन होतं तर ते चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी आता बिलकुल घालायचं नाही आहे. तर हे जे चिकन आहे ते याच्यात घालून याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी चिकन, कांदा आणि टोमॅटो याला चांगलं असं मिक्स करून घेते. तर इथं आपल्या सगळ्या गोष्टी छान अशा मिक्स झाल्यात. आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनटं शिजून द्यायचे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर सेम हीच कृती तुम्ही जर कुकरला केली तरी चालेल. कुकरला याच्या दोन शिट्ट्यांमध्ये हे चिकन जे आहे तर ते शिजतं, पण मी याच कढईमध्ये हे चिकन शिजवते. आता याच्यावर झाकण ठेवायचे आणि एक पाच ते सात मिनटं अगोदर आपण हे चिकन शिजवून घेणार आहे. तर हे पहा, चिकनला चांगलं असं हळद मिठाचं पाणी सुटले.
पाच ते सात मिनटं झाली तर बघूयात चिकन आपलं शिजलंय की नाही.
आपण इथं एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाहीये. तर याला पुन्हा असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे आपलं जे चिकन आहे ते खाली चिकटणार नाही. आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवून पुन्हा पाच ते सात मिनटं याला वाफवून घ्यायचंय. आता पाच ते सात मिनटं झालीत, म्हणजे आपल्याला टोटल पंधरा ते वीस मिनटं लागलीत चिकन शिजण्यासाठी. तर इथं आपलं जे चिकन आहे ते नव्वद टक्केपर्यंत शिजले. आता त्याच्यामध्ये मी जो आपला घरचा साठवणीचा मसाला असतो तर तो मसाला मी घालून घेते.
जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही चिकन मसाला घालू शकता किंवा आपला जो कांदा लसूण मसाला आहे तो घातला तरी चालेल. आता माझा हा जो घरचा साठवणीचा मसाला होता त्याच्यामध्ये मी धने घातलेले होते, म्हणून मी धना पावडर इथं वापरलेली नाही आहे. जर तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा जर चिकन मसाला तुम्ही वापरत असाल तर याच्यामध्ये एक छोटा चमचाभर तुम्ही धने पावडर घालायची, म्हणजे चिकन खूप छान होतं. तर याच्यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण जो आत्ता मसाला घातला आहे तो चिकनच्या आतपर्यंत जाऊन छान आपलं चिकन मुरल. तर इथं एक ते दोन मिनटं झाली आहेत. आता बघूयात आपलं चिकन कसं झालं आहे ते. तर इथं खूप छान असं आपलं चिकन बनवून तयार झालं आहे. अगदी सोप्या पद्धतीने, तेल पण छान सुटलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथं आपलं चिकन बनवून तयार झालं आहे. तर जे नवीन कोणी स्वयंपाक शिकतंय किंवा जे बाहेरगावी राहतंय आणि त्यांना चिकन खाण्याची इच्छा झाली तर या पद्धतीने नक्की तुम्ही चिकन बनवून पहा. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यावर कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला याला खूप चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे चिकन तुम्ही स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता, चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबतसुद्धा हे चिकन खूप छान लागतं. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मनीषाज होम अँड लाईफस्टाईल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.